नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही सगळ्या? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. सहजच आज व. पु. काळे यांची एक सुंदर कविता तुमच्याबरोबर शेअर करावीशी वाटली की हे जग कसं अजब आहे. व. पु. काळे म्हणतात, देवावर प्रेम सर्वांनाच आहे, पण त्याच्या घरी जायची घाई मात्र कुणालाच नाही. आपल्या घरात सर्वांनाच देव हवा, पण त्याच्या घरी आपण जायच्या विचाराने मात्र मनात धडकी भरते. देव आपल्या घरी आला म्हणजे सण, उत्सव आणि आनंद. आपण त्याच्या घरी गेलो म्हणजे दुःख आणि शोक. देव आपल्या घरी यावा म्हणून आटापिटा, पण आपण मात्र त्याच्या घरी जाऊ नये म्हणून जीवाचा आटापिटा. देवाघरून येणं म्हणजे जन्म, देवाघरी जाणं म्हणजे मृत्यू. दोन्ही अटळ आहे, पण यामधली जी गंमत आहे ना, त्यालाच म्हणतात ते म्हणजे आयुष्य. हे आयुष्य जो जगायला शिकला तोच खऱ्या अर्थाने आयुष्य जगला. आनंद आनंद हा कधी वाटता येत नाही, दुःख वाटता येतं. स्वतः आपण खूप वेळा दुःखी होतो, आपला उत्साह कमी होतो. आता एक काम करूया, थोडंसं स्वार्थी होऊया, जगाला टाळूयात, स्वतःसाठी काम करूयात, स्वतःवर विचार करूयात. नकारात्मक लोक घरातच असली की त्रास होतो. नकारात्मक लोकांच्या आजूबाजूला राहून आपल्यालाच उदास उदास वाटू लागतं आणि ही उदासीनता हावी होते ती आपल्या मेंदूवर. आणि एकदा का मेंदूमध्ये उदासीनता शिरली की आपल्याला रात्र रात्र झोप लागत नाही, चैन पडत नाही. एकच विचार सतत मनामध्ये घोळावतो, असं का झालं, असं का व्हावं, माझ्याचसोबत असं का झालं. पण असं नाही मैत्रिणींनो, आजकाल जगामध्ये हे सगळ्यांसोबत होतं. आपल्या थोड्याशा भावनांवर आवर घाला. भावनांवर आवर घालायला शिकलात की तुम्ही अपेक्षा करायचं कमी कराल आणि अपेक्षा करायच्या कमी केलात की आपोआपच आनंद सुखानं जगाल. नवरा कामावरून आला की त्यानं मला विचारावं, तू दमलीस का? कशासाठी? तुम्हीच स्वतःला विचारा की आज तू काय काय काम केलंस, तू दमलीस का, आणि आता तुझ्यासाठी तुला काय हवं आहे? एक गजरा हवा आहे का? जा, सरळ जा आणि घेऊन या, घाला, आनंदाने वावरा. थोडीशीच फुलं आणा, आपल्या स्वामींना वाहा, महाराजांना वाहा, किती प्रसन्न वाटतं बघा. काही लोक आयुष्यात अशी असतात जी आपल्याला टाळता येत नाहीत, कारण ती घरातलीच असतात. त्यांना घरातून आपण कुठे पाठवणार? अशा वेळेस काय करायचं बरं नक्की? तर तुम्हाला सांगते, अशा वेळेस आपण त्यांच्याशी मोजकंच बोलायचं, उत्तरच द्यायचं नाही. समोरच्याला उत्तर न देता आपण निरुत्तर जेव्हा करतो तेव्हा समोरच्याला आपोआपच कळतं की आपण कुठं चुकतो. समोरची व्यक्ती मुद्दाम त्रास देते. अशा नकारात्मक लोकांना आपण अजिबात म्हणजे अजिबात आपल्या आयुष्यात महत्त्व द्यायचं नाही.
आपण काय करायचं अशा वेळेस? समोरची व्यक्ती तुम्हाला त्रास देत असेल तर आपली जागा बदलायची, आपण तिथून निघून जायचं, आवडती गाणी ऐकायची, हेडफोन लावायचा, खुशाल सुंदर गाणी ऐकायची, नृत्याची आवड असेल नाच करायचा, बाहेर जायचं, मंदिरामध्ये जायचं, बागेमध्ये जायचं, लहान मुलांच्या चेहऱ्यावरचा निरागसपणा पाहायचा, ती कशी खेळत असतात ते बघायचं, त्यांच्यातला जो निरागसपणा आहे तो आपल्यात आणण्याचा प्रयत्न करायचा. सहजच एखादा झोका मोकळा असेल तर त्याच्यावर झुलून घ्यायचं. का बरं आपण कधी लहान व्हायचं नाही? एकदा का स्त्री 20 वर्षाची झाले की ती मोठी झाली असा तिच्यावर शिक्का लागतो आणि 20 वर्षाच्या 30 वर्षाच्या पुरुषांना मात्र तरुण म्हटलं जातं. का बरं असं? कधी विचार केलात का तुम्ही की 30 वर्षाची स्त्री ही मध्यमवयीन आणि 30 वर्षाचा पुरुष हा एकदम तरुण, असं का बरं म्हटलं जातं? कारण आपणच स्वतःला इतकं मॅच्युअर्ड समजतो की आता मला मुलं झाली, आता माझं सगळं संपलं, आता काय राहिलं, असं नसतं. आयुष्याच्या शेवटच्या दिवसापर्यंतचा दिवस हा आपला असतो आणि आपल्याला तो भरभरून जगायचा असतो. मीच कसा बरोबर हे म्हणणं जरा सोडून द्या. एखाद्या व्यक्तीच्या मूर्खपणावर रागवू नका, तर विचार करा की ही व्यक्ती नक्की अशी का वागत आहे, या व्यक्तीच्या वागण्याच्या मागचं कारण काय आहे. एखादा त्याच्या मागचा नवीन दृष्टिकोन तयार करा, त्याच्याकडून काहीतरी शिका आणि तो जर टेन्शनमध्ये असेल किंवा तो जर फर्स्ट्रेड असेल तर त्याचा तो कमी करण्याचा प्रयत्न करा. तो कितीही रागावून बोलला तरी त्याच्याशी हसून बोलून बघा. प्रत्येक व्यक्तीमध्ये वेगवेगळे पैलू असतात. प्रत्येक व्यक्ती ही वेगळी असते. आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर दररोज आपल्याला वेगवेगळी माणसं भेटणार आहेत आणि त्या प्रत्येक पायरीवर आपल्याला त्यांच्याशी सामना करणे आलेच आले. ते चुकणार आहे का? नाही ना. मग तुम्ही त्याच्याबरोबर पळ का काढता? त्याच्याशी तुम्ही झुंज द्या, त्याच्याशी तुम्ही लढा, वेळेला त्याच्यावर प्रेम करा. ती व्यक्ती कोणीही असू शकते. घरातला पती असू शकतो, नणंद असू शकते, जाऊ असू शकते, सासू असू शकते, सून असू शकते. त्या व्यक्तींबरोबर तुम्ही स्वतःला ॲडजस्ट करायला शिका, म्हणजे त्रास अगदी कमी होईल. प्रत्येक व्यक्तीचा त्रास करून घेणं सोडा. प्रत्येक व्यक्ती तुम्हालाच त्रास देत आहे असं मानणं देखील सोडा. ती त्याच्या कर्माने चालत आहे, आपण आपल्या कर्माने चालूया. असं का, तसं का, माझ्याच बाबतीत का, द्या ना सोडून आणि जगा ना सुंदरपणे. बघा, खरंच आयुष्य खूप सुंदर आहे. आयुष्य हे एकदाच मिळतं. म्हणतात की मानवी जन्म 7 वेळा मिळतो, पण तो आपल्याला आठवतो का? तर नाही. अनेक योनीतून जन्म घेऊन आपला जन्म मनुष्य योनीमध्ये होतो आणि तो जर असाच वाया घालवला तर आयुष्याचा अर्थ काय? प्रेम नक्की करा, पण ते आपल्या मुलांवर आणि आईवडिलांवर करा. आईवडिलांचं प्रेम हे निस्वार्थी असतं. आईवडिलांना आपल्याकडून काहीच नको असतं. आईला कधी फोन करून बघा, पहिला प्रश्न ती विचारेल, बाळा बरी आहेस ना, जेवलीस का? आणि हेच तुम्ही एखाद्या व्यवहारी व्यक्तीला फोन करून बघा, पगार मिळाला का? हे उत्तर तुम्हाला नक्की मिळेल. म्हणून सांगते की पहिलं प्रेम हे आपले आई वडील, त्यानंतर देव आणि त्यानंतर बाकी सर्व. सगळ्यात जास्त महत्त्व द्या ते आपल्या आई वडिलांना. ज्यांना आई वडील नाहीत त्यांना विचारा दुःख काय असतं ते, आईचं छायाछत्र काय असतं, बापाचं छत्र काय असतं. खूप अशी नशीबवान लोकं आहेत ज्यांना आई वडील आहेत आणि खूप अशी दुर्दैवी लोकं आहेत ज्यांचे आई वडील त्यांना लहानपणी सोडून गेलेले आहेत. खरंच आपल्याकडे जे आहे ना त्यात समाधान मानायला शिका. कधी कधी आपलंही कुठं चुकत आहे का ते बघा. प्रतिसाद देऊच नका. समोरच्याने वाद घालण्याच्या मूडमध्ये तो समोरचा आहे तर त्याला तुम्ही प्रतिसाद देऊ नका. शांत राहा. मनातल्या मनात नामस्मरण करा, मनातल्या मनात गाणी म्हणा. त्याचं तुमच्या कानावर काही पडतच नाही असं दाखवा. मेंदू शांत ठेवा. कोणतीही गोष्ट मेंदूच्या आतमध्ये जाऊन देऊ नका. कारण मगाशीच सांगितलं, एकदा का मेंदूच्या आत एखादी गोष्ट गेली की ती पोखरते, माणसाला पोखरते, विचार माणसांना पोखरतात. मग होतो तो निद्रानाश. निद्रानाश झाला की त्याच्या गोळ्या घ्याव्या लागतात आणि मग आपल्या आयुष्यामध्ये आपण निराश होत जातो. निराशा जवळ बाळगून देऊ नका. निराशेने कोणाचंही चांगलं झालेलं नाही. तुम्हीही खुश राहा आणि तुमच्या अवतीभोवतीच्या माणसांनाही खुश ठेवा. जेव्हा घरातली स्त्री आनंदी असते तेव्हा ते संपूर्ण घर आनंदी असते आणि जेव्हा घरातली स्त्री आनंदी नसते तेव्हा ते घर एखाद्या वाळवंटाप्रमाणे असते. स्त्रीशिवाय घर म्हणजे खरंच मी म्हणते वाळवंटच असते. ती कविता आहे बघा, नसशील कधी तू जेव्हा मन एकटे एकटे वाटते. खूप सुंदर कविता आहे ती, बायकोविषयीच आहे, कदाचित बोल चुकत असतील पण अशीच काहीतरी कविता आहे की नसतीस कधी तू जेव्हा मन असं काहीतरी आहे, मला आत्ता नीट आठवत नाहीये. उद्याच्या भागात आपण ती कविता नक्की म्हणूया. नेहमी काय करा, समोरच्याचे मत जाणून घ्या, काय कारण आहे ते शोधा. समोरची व्यक्ती आपल्याशी असे का वागते, त्याचे आणि आपले का जुळत नाही, त्याचे विचार काय आहेत, तुमचे विचार काय आहेत, हे शिका. उलट शिका की त्याचा दृष्टिकोन नक्की काय आहे, तो निगेटिव्ह का झाला आहे. तुमची पॉझिटिव्हिटी त्याच्यामध्ये घाला, त्याची निगेटिव्हिटी तुमच्यामध्ये घेऊ नका. खूप लगेच आपण समोरच्याला जज करतो. तुम्ही बघा, STमध्ये आपण बसलो किंवा कुठं रिक्षेत बसलो किंवा कुठेही एखाद्या पब्लिक ठिकाणी बसलो की आपण एखाद्याला जज करतो. खरंच आहे. माझा लहान मुलगासुद्धा मला हे वाक्य शिकवून गेला परवा दिवशी की 5-6 बायका एकत्र बसल्या की ती बघ कशी कशी दिसतीये, ती बघ तिनं काय घातलंय, शी किती घाण घातलंय. ह्या स्वभाव फक्त बायकांचाच असतो आणि हा स्वभाव आपल्याला बदलला पाहिजे हे माझा मुलगा मला शिकवून गेला आणि मला ते पटलं देखील की बायका जसं गॉसिप करतात तसं पुरुष गॉसिप करत नाहीत. त्यांचं कधी ऑफिसमध्ये लक्षही नसतं की कुठल्या कलिग्जनी काय घातलं आहे किंवा ह्याच्यावर आपण कमेंट पास करावेत. स्त्रियांचा हा स्वभाव आहे आणि हाच सोडायला आपल्याला शिकायचा आहे. नका बोलू इतरांबद्दल, नका करू शेजारणीबद्दल चर्चा, कारण तिच्या आयुष्यात काय चाललंय, तिच्या आयुष्यात काय दुःख आहे हे फक्त तिचं तिलाच माहीत आहे. ती अशी का वागते, तिला असं वागायला काय कारणीभूत आहे ते तिचं तिलाच माहीत आहे. एकदम सोन्याच्या पिंजऱ्यात सुद्धा अडकलेला पक्षी हा शेवटी पक्षीच असतो. त्याला स्वातंत्र्य आहे का? नाही. भले तो पिंजरा सोन्याचा असो, त्याला त्याचा काय फायदा मला सांगा. म्हणून मोकळेपणानं जगा, मोकळेपणानं बोलायला शिका, आनंद लुटायला शिका. चुकीच्या व्यक्तीला सोडून द्या. सोडून देऊ शकत नसाल तर दुर्लक्ष करायला शिका. द्या ना सोडून सगळं, आयुष्य खरंच सुंदरपणे जगा. आपण या सगळ्यातून आता बाहेर पडूया, थोडंसं स्वार्थी बनूया. चालायला जा, मंदिरात जा, बागेत जा. कोणी नसेल तर एखाद्या मैत्रिणीला फोन लावा, तिच्याशी गप्पा मारा, कशी आहेस विचारा. ती आपोआपच तुम्हाला विचारेल की तू कशी आहेस. करून टाका मन मोकळं, काहीच हरकत नाहीये. विश्वासपात्र मैत्रीण असेल तर मन मोकळं करायला काहीच हरकत नाहीये. मैत्रीण, बहीण यांना फोन करा. बहीण जर असेल तर तुम्ही खरंच खूप खूप म्हणजे खूप नशीबवान आहात, कारण बहिणीसारखी मैत्रीण ही जगात कोणीच नसते. आपण तिच्याजवळ जे काही मन मोकळं करते ते तिच्यात आणि आपल्यात राहतं, त्यामुळे तिच्याजवळ अवश्य मन मोकळं करा. माझी ऊर्जा कधीच संपू नये, माझ्यातली ऊर्जा मी इतरांना द्यावी याचा प्रयत्न करा. ऊर्जा साठवा. कोणासाठीही कोणत्याही विनाकारण वाईट लोकांसाठी तुमची ऊर्जा वाया घालवू नका. त्याचप्रमाणे बोलून कुणाला सुधरवण्याचा प्रयत्न करू नका. तुम्ही जितके बोलाल तितकी समोरची व्यक्ती तुम्हाला बोलेल. त्याचं बोलणं होऊ दे, तुम्ही गप्प बसा, ती व्यक्ती आपोआपच गप्प बसेल. बघा वागून काय फरक पडतो ते. माझ्या बोलण्याचा फरक तुमच्यावर नक्कीच पडेल अशी आशा व्यक्त करते. खूप अनुभवाचे बोल आहेत. वयाने जरी खूप जास्त नसले तरी अनुभव इतके घेतले आहेत की त्याचा जर रोज एक पार्ट सांगितला तर 101 व्हिडिओ नक्की होतील. त्यामुळं अनुभवाचे बोल आहेत मैत्रिणींनो, तुम्ही असं असं वागायला शिका. मी सांगते त्याप्रमाणे राहा, आनंदी राहा. वाईट व्यक्तींकडे दुर्लक्ष करा आणि चांगल्या व्यक्ती आयुष्यात घ्या. बघा नक्की काय फरक पडतो. आपली ताकद कुणासाठीही वाया घालवण्यासाठी नाहीये, तर ती आयुष्यामध्ये अनेक अनाथ लोकं आहेत, अनेक अनेक अशी लोकं आहेत ज्यांना तुमची गरज आहे. कधीतरी वृद्धाश्रमात जाऊन बघा, कधीतरी अनाथाश्रमात जाऊन बघा, कधीतरी बालाश्रमात जाऊन बघा. त्यांना बघा काय लागतं काय नाही ते. कधीतरी त्यांना खाऊ वाटप करा, आनंद किती मिळतो ते बघा. सहजच बागेमध्ये जा, मुलांना चॉकलेट्स वाटा. ती मुलं thank you म्हणून जी हसतात त्यांच्याकडे बघून तुम्हालाही हसू येईल. स्वतःला एकटं समजू नका आणि एकट्या असाल तरी माणसात न राहताही एकटेपण सुद्धा एन्जॉय करायला शिका.
किती रिस्पॉन्स द्यायचा समोरच्याला ते आपल्या हातात आहे. माझा आजचा विषयच हा आहे की समोरच्याला म्हणजे घरच्याच निगेटिव्ह माणसांना कसं हँडल करायचं, कसं टाळायचं. हा मोटिवेशनल व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतोय का बोर झालाय मध्येच नक्की सांगा. खरंच आपण स्वतःला बदलू शकतो मैत्रिणींनो, बघा विचार करून. कदाचित आपण बदलल्याने समोरचाही बदलेल, आपलं आयुष्य बदलू शकतं. ज्या व्यक्तीशी आपले पटत नव्हते त्याच्याशी आपली मैत्री देखील होऊ शकते आणि ती मैत्री इतकी घट्ट होऊ शकते की तुम्हालाच तुमच्यावर विश्वास राहणार नाही की कधी काळी आपलं पटत नव्हतं. होऊ शकतं बरं का, असं माझ्या बाबतीत झालेलं आहे. बघा प्रयत्न करून, खरंच आयुष्य खूप सुंदर आहे, जगून तर बघा. सतत दुःख, यातना, त्रास, चिडचिड यातून बाहेर पडा. मला सांगा, चिडचिड करून किंवा मनस्ताप करून प्रश्न सुटलेत का हो? नाही ना. मग कशासाठी चिडचिड करायची आणि कशासाठी संताप करायचा? मी देखील भरपूर आयुष्यात संताप करून बघितला. हातात काय आली? निराशा. हातात काय आलं? एकटेपण. त्यामुळं संताप सोडा, समोरच्यावर विश्वास ठेवायला शिका. विश्वासाने नाती दृढ होतात आणि अविश्वासाने नाती कच्ची होतात. समोरच्यावर म्हणजे तुमचा पती असेल, पत्नी असेल, मुलं असतील, काय सांगत आहेत त्यांच्यावर विश्वास ठेवा. काही गोष्टी अबोलपणे करायला शिका. काही गोष्टी फक्त मनात ठेवा, जाहीर करू नका. प्रत्येकच गोष्ट बोलून दाखवू नका. काही गोष्टींना गप्प गिळायलाही शिका. ओव्हर रिॲक्ट होण्याचं सोडून द्या. जितके ओव्हर रिॲक्ट व्हाल तितकं तुम्ही आयुष्य अवघड करत जाल आणि जितकं आयुष्य अवघड करत जाल तितका तुम्हाला त्रासच होईल. काल आई आली, आज सकाळी गेली सुद्धा. आई आल्यानंतर बरं वाटलं. काल तिच्या हातचं जेवण केलं, तिनं मला मदत केली, चार गोष्टी समजून सांगितल्या आणि आज सकाळी निघून गेली सुद्धा. काय असतं, जोपर्यंत माणूस आहे ना तोपर्यंत किंमत करायला शिका. नंतर त्यांचे म्हणजे कोणाचेही आपण बघा, जेव्हा माणूस जातं तेव्हा त्यांचे तेरावे श्राद्ध अत्यंत आवडीनं करतो की माझ्या आईवडिलांचं असं आहे, माझ्या आईवडिलांचं तसं आहे, मला गावभर जेवण घालायचं आहे किंवा मला इतकी माणसं बोलवायची आहेत, अनाथाश्रमात जायचं आहे. कशासाठी? त्यापेक्षा जोपर्यंत आईवडील आहेत त्यांना आनंद द्या, त्यांच्या आनंदात आनंद माना, त्यांच्या गरजा काय आहेत ते बघा. लहानपणी तुम्ही 100 वेळा प्रश्न विचारल्यावर उत्तर देणाऱ्या आईवडिलांकडं दुर्लक्ष करू नका. त्यांना काय हवं काय नको ते बघा. रोज त्यांना किमान एक फोन करा. आजपासून मैत्रिणींनो एक काम करायचं, तुम्हाला आईवडील असतील तर तुम्ही नक्की आईला आणि वडिलांना रोज एक फोन करायचा. कशी आहेस गं आई, कसे आहात बाबा, एवढं विचारलं तरी त्यांना खूप ऊर भरून येतं, त्यांना खूप बरं वाटतं. कारण त्यांना आपल्याकडून काहीच नको असतं, पैसा नको असतो, खाणंपिणं नको असतं. त्यांना हवी असती उतरत्या वयामध्ये ती आपुलकी, आदर. आपल्यासाठी आपण मुलांसाठी जे काही केलं आहे त्याचा थोडासा मोबदला त्यांना देखील हवा असतो आणि आपण देखील कर्तव्य बनतो की आपण त्यांना हे द्यायला पाहिजे. आई गेल्यानंतर मी माझी रोजची कामं आटपली.
आणि कामं आटपट आटपट तुमच्याशी पण बोलले. बोलून बरं वाटलं. माझंही मन तुमच्याशी बोलून हलकं होतं. थोडंसं आज उठायला म्हणजे 4चे 5 वाजले आणि थोडंसं गणित चुकलं, पण जाऊ दे, एखाद दिवशी आराम पण हवा हवा की नाही तुम्हीही सांगा. रोज तेच तेच करून माणसाला कंटाळा येतो आणि त्याच त्याच गोष्टी करून आपण एकदा कंटाळलो ना की मग आपण त्या गोष्टीत बोर होतो. म्हणून सतत एकच काम करू नका, थोडा वेळ थांबा. स्वयंपाक करत आहात, मध्येच अर्धा कप चहा घ्या, दूध घ्या, पाणी घ्या, लिंबू सरबत घ्या, थोडंसं थांबा, पुन्हा उठा, पुन्हा थोडंसं काम करा. घरकामच असं आहे जे दिवसभर पुरू शकतं. कुणाच्यात जाऊन बसणे किंवा विनाकारण गॉसिप करणे खरंच सोडून द्या, कारण त्यातून आपण ज्याच्याजवळ बोलतो तो तितका विश्वासपात्र आहे की नाही हे आपल्याला देखील माहीत नसतं. मग त्या व्यक्तीने ती गोष्ट भर घालून तिसऱ्या व्यक्तीला सांगायची, त्या तिसऱ्या व्यक्तीने त्यामध्ये अजून थोडी भर घालायची आणि चौथ्या व्यक्तीला सांगायची, आणि नेमका विषय काय असतो तो समोरच्यापर्यंत पोचत नाही आणि विनाकारण चुकीची माहिती पोचते. म्हणून आपल्या काही गोष्टी गुप्त ठेवायला शिका. जसं की तुम्ही किती कमवता, तुम्ही काय करता, तुम्ही एकटे का राहता किंवा तुमच्या आयुष्यात काय चालू आहे. काही गोष्टी मी सुद्धा शिकले बरं का, यूट्यूबकडूनच शिकले. जेव्हा मी माझे व्हिडिओ टाकले की मी आता एकटी आहे किंवा काय, तेव्हा अनेक लोकांनी चांगले सल्ले दिले, अनेक लोकांनी मला टार्गेट केले आणि त्यातून मी शिकले की आपल्याला सोशल मीडियावर काय शेअर केले पाहिजे आणि काय नाही. यापुढे सोशल मीडियावर फक्त आनंद शेअर करायचा हे मात्र नक्की. हां, मनात कधी दुःख आले तर तुमच्यासारख्या मैत्रिणी आहेतच की, थोडंसं बोलून दाखवायचं. मात्र सारखं सारखं तेच तेच ना तुम्हाला बघायला आवडेल ना मला सांगायला आवडेल. म्हणूनच मैत्रिणींनो पुन्हा एकदा सांगते, आयुष्य सुंदर आहे, जगायला शिका. आजचा व्हिडिओ मला कसा वाटला नक्की सांगा. आपले महाराज तयार आहेत, आता त्यांची पूजा करायची आहे. महाराजांना सुंदर असा हार घातलेला आहे, मोत्यांचा हार. परवा गेले होते सहज डीमार्टमध्ये, गणपतीसाठी छान छान हार आले होते. म्हटलं गणपती यावर्षी आहे का नाही अजून काही नक्की नाही आहे. गणपतीवरून आठवलं, दरवर्षी फार उत्साहानं मी गौरी गणपती बसवायचे, यावर्षी आता नाही आहे माझ्याकडे. पण काय माहिती मुलांच्या हट्टाखातर गणपती बसवला तर बसवेन सुद्धा, किंवा मग नेक्स्ट इयरला आपण एकदा मी शिफ्ट झाले, व्यवस्थित सेटल झाले की मग पुढच्या वर्षीपासून बसवेन. कारण देवाचं सगळं करणं आलं, आपली अडचण, आपल्या सगळ्या गोष्टी बघणं आलं, बाप्पाचं सगळं व्यवस्थित नैवेद्य सगळं झालं पाहिजे. आणि सध्या मी तेवढी अजूनही त्या मनस्थितीत नाही आहे की मी हे सगळं व्यवस्थित करू शकेन, म्हणून बघूया, अजून ठरवलेलं नाही आहे. बाप्पाच्या मनात असेल तर बाप्पा येणारच आणि नसेल तर नाही येणार. अजून एक म्हणजे मला जायचं आहे बदामीला. बदामी म्हणजे आमची कुलदेवी. तिथे जाऊन मला नक्कीच डोकं टेकवून यायचं आहे आणि एक छान अशी बनशंकरीची मूर्ती घेऊन यायची आहे. घरामध्ये कुलदेवी नाही याचा मला खूप खंत वाटत आहे. कुलदेवीला रोज ओवाळलं, नमस्कार केला, प्रार्थना केली की बरं वाटतं. मनातून तर करतेच, पण फोटो किंवा मूर्ती असल्याशिवाय बरं नाही वाटत.
काल आई आली, आईनं लोण्याचा सुंदर गोळा काढला, मगाशी तुम्हाला दाखवला, त्याचं तूप केलं. त्यानंतर केले नाश्त्याला आप्पे. आप्पे करताना प्रत्येक पात्रात थोडं थोडंसं तेल घालायचं आणि त्यामध्ये मोहरी तडतडून द्यायची आणि मग आप्प्याचं पीठ वरून घालायचं. करून बघा. असेल तुमच्याकडे तर गाजर, ढोबी मिरची अशा भाज्या बारीक किसून त्यामध्ये घालायच्या. मुलांच्या पोटामध्ये पण जातात आणि नाश्ता पण होतो. उत्तम असा आप्पे आणि खोबऱ्याची चटणी असा आज नाश्ता केला आणि त्यानंतर जेवणाची तयारी केली. जेवणात आज काळ्या घेवड्याची भाजी आणि पोळ्या असं जेवण केलं आणि भात. आप्पे कोणाकोणाला आवडतात किंवा तुमच्याकडे आप्पे कसे करतात, त्याची पद्धत काय आहे? आमच्या इकडे कोल्हापूर भागामध्ये आप्पे प्रसिद्ध आहेत. तुम्ही जात असाल अंबाबाई मंदिरामध्ये तर तुम्हाला माहिती आहे की तिथे दारामध्ये सगळीकडे आप्प्याची गाडी लावलेली असते. स्त्रिया एक टेबल आणि एक शेगडी आणि छोट्याशा डब्यामध्ये पीठ घेऊन उभ्याच असतात. आपण गेलो की आपल्याला गरम गरम आप्पे खाऊ घालतात. बघा ना, स्त्रिया संसारासाठी किती झटतात, पण नाव मात्र होतं घरात पुरुषाचं की पुरुष कमावतो. स्त्रीची कमाई कधी दिसून येत नाही आणि स्त्री एकदा पुरुषाच्या पुढे गेले की त्या घरात पटायचं बंद होतं. अनेक पुरुष असे असतात ज्यांचा इगो वाढतो आणि अनेक पुरुष असेही असतात ज्यांना अभिमान वाटतो. अशा स्त्रिया खरंच भाग्यवान आहेत ज्यांच्या स्त्रिया कमवतात म्हणून त्यांना हेवा वाटतो. मागं पाय खेचणारे खूप असतात, पण पुढं घेऊन जाणारे आयुष्यात खूप कमी असतात. आता तुम्हाला ह्याच्या पुढे मी थोडंसं व्हॉइस ओव्हर न देता म्युझिक टाकते आणि तुम्हाला पुढचा व्हिडिओ बघायला आवडेल का मला नक्की सांगा. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण काय बघायचं हे उद्या बघूया. आजच्या व्हिडिओमध्ये आज तुम्हाला जेवढं दाखवलं ते तुम्हाला आवडलं का? तुम्हाला असे व्हिडिओ आवडतात का? आवडतात म्हणूनच तुम्ही बघता हे नक्कीच आहे. मात्र आवडत असतील तर आपले व्हिडिओ लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा, जाता जाता शेअर करायला विसरू नका. आता बघूया पुढं काय होतं ते.